सैराट चित्रपट आणि अभिनेत्री अरबाज शेख यांची प्रेम कहाणी. अरबाज शेख सैराट चित्रपटातील भूमिकेमुळे परिचित असलेली त्यांच्या प्रेम कहाणीमुळे चर्चेत आले आहेत. सैराट हा चित्रपट नागराज मंजुळे यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झाल्याने मराठी चित्रपटसृष्टीत एक नवीन आयाम दिला आहे. दोन हजार साली हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि ग्रामीण भागातील प्रेमकथांना अनोख्या पद्धतीने सादर केलाय. अरबाज शेख या चित्रपटात लंगड्या नावाच्या पात्राची भूमिका पार पाडत होता. या चित्रपटाचं कथानक परशा आणि आर्ची या मुख्य पात्राभोवती गुंफलेला आहे. परशा हा एका गरीब मच्छीमार कुटुंबातला मुलगा असून आर्ची एका सत्ताधारी घराण्यातली आत्मविश्वासू मुलगी आहे. त्यांच्या प्रेम कहाणीमुळे समाजातील जातीय व्यवस्थेच्या काटू सत्यांचं प्रतिबिंब समोर आलं. चित्रपटामधील सर्वांच्याच भूमिकांनी प्रेक्षकांच्या हृदयात जागा मिळवली. सैराट चित्रपटाने केवळ मराठी प्रेक्षकांना नव्हे तर संपूर्ण देशाला प्रभावित केलं. झिंगाट, याड लागलं अशी गाणी अजूनही लोकांच्या ओठांवर आहेत. सैराटने संगीत, अभिनय आणि छायाचित्रण यामध्ये उच्च दर्जाची प्रमाणानं उचल घेतली. पण तितकंच महत्त्वाचं म्हणजे त्याचं वास्तववादी चित्रण. अरबाज शेख, ज्याने सैराटमध्ये लंगड्या या पात्राची भूमिका केली होती, त्यांची गर्लफ्रेंड सिमरनसोबत सध्या प्रेम कहाणी चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर त्यांच्या फोटोमुळे त्यांच्या लग्नाच्या चर्चांचं विषय खूप चर्चेत आहे.